माननीय पप्पू कागदे साहेबांची जी काही नाराजगी आहे ती रास्त आहे, कारण माझ्याही मनाला खूप वेदना या जे काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीच्या नंतर मलाही खूप वेदना झालेल्या आहेत. कारण पप्पू कागदे साहेब आणि मी हे आम्ही एका कुटुंबातील सदस्यासारखं आमचं एक नातं आहे जे राजकारणाच्या पलीकडचं आहे. आणि त्यांची नाराजगी मी म्हणलं की ती साहजिक आहे, कारण मीही पाहिलं की त्यांनी सांगितलं की माझी बिलकुल इच्छा नव्हती, मला जे आहे ते तयार केलं गेलं. तर ते जे जे बोलले ते सगळं खरं आहे आणि त्यांना तयार करण्याचं काम मी आरक्षण ज्या दिवशी बीडचं अनुसूचित जाती जमाती महिलासाठी सुटलं त्या दिवशी दुपारी मला वाटतं काही ती सोडत झाली आणि मी त्यांना मतदारसंघामध्ये होतो, त्यांना मी फोन केला आणि त्यांना फोन करून म्हणलं, साहेब आपल्याला बिलकुल भेटायचंय आणि हे खूप चांगलं झालंय. तर आमचं असं हसत खेळत हे आरक्षणाची सोडत सुटली त्या क्षणाला, त्याच्यानंतर 15 मिनिटांनी मी त्यांना फोन केला आणि त्यानंतर मात्र मी त्यांना पूर्ण एक 8 दिवस मी त्यांचा पाठपुरावा केला. आम्ही नेहमी एक दोन दिवसाला भेटतो. म्हणजे मी म्हणलं ते माझे राजकारणाच्या पलीकडे एक नातं शिवाजीराव पंडित कुटुंबियाचं आणि पप्पू कागदे साहेबांचं आहे. 8 दिवस त्यांना मी पाठपुरावा केल्यानंतर त्यांना सारखं सारखं की आपल्याला हे करायचंय, म्हणजे ते मला म्हणले, अहो तुम्ही म्हणले मी RPIचा प्रदेश अध्यक्ष आहे, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहात, असं ठीक आहे, आपले संबंध आहेत, आपलं एक वेगळं नातं आहे, हे असं कसं शक्य आहे? ते मी त्यांना म्हणलं कशा पद्धतीने आपल्याला करायचं, पण हे आपल्याला करायचं, बिलकुल आपल्याला ह्या गोष्टी करायच्या. त्यांना मी तयार केलं. ते म्हणले मी कुणाला काय म्हणणार नाही, मी काय मागणी करत नाही, मी काय कुणाचा पाठपुरावा करणार नाही, तुम्हाला काय करता येतं, तुम्ही काय पक्षश्रेष्ठींना तुम्हाला सांगता येईल ते तुम्ही सांगा, परंतु मी काय कुणाला बोलणार नाही. आणि त्याच्यानंतरच्या काळात ती सोडत झाल्यानंतर वारंवार जे आहे मी त्यांचं नाव कसं येईल ह्याच्यासाठी, या पदासाठी हा प्रयत्न मी वारंवार केला पक्षस्तरावर. त्याच्यानंतरचा जो कालावधी आहे, अनेक बैठका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात या नगरपालिकेच्या संदर्भात झाल्या, तिथंही माझ्या पद्धतीनं हे नाव कसं योग्य आहे आणि सर्वसमावेशक आहे हे मी पक्षाकडं तसं निदर्शनास आणून दिलं आणि पक्षानेही मान्य केलं. आता शेवटी नाव कुणीतरी दिलं, वास्तविक RPIचे ते नेते आहेत राज्याचे, कुणीतरी दिलं, कुणीतरी दिलं म्हणजे मी दिलं म्हणूनच ते नाव आलं होतं. नाव तर आलेलं होतं ना, मग ते नावही आलं. परंतु दुर्दैवानं आता शेवटी हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आमचा, त्याच्यामध्ये पक्षश्रेष्ठीने शेवटच्या ह्याच्यामध्ये जो काही निर्णय घेतला, सगळ्या बाजू पडताळून पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतला आणि प्रेमलताताई पारवे हे नाव त्या ठिकाणी पुढं आलं. आणि त्याच्यानंतर थोडासा ह्या 2 दिवसामध्ये भरपूर घडामोडी घडल्या, गैरसमज पप्पू कागदे साहेबांचा झाला, परंतु शेवटी ते माझ्या घरातले आहेत. ही निवडणूक ही 4 दिवसाची निवडणूक आहे. या निवडणुकीनंतर मी ते बरोबरच असणार आहेत. याच्यामध्ये काही त्यांचा राग आहे, संताप आहे आणि तो साहजिक आहे, मी वेळोवेळी सांगतोय. आणि त्याबद्दल जे काय आहे मला काही असं वाटत नाही, मी मोठ्या मनाने दिलगिरी पण त्यांची व्यक्त करतो. कारण आता मी म्हणलं की ते अतिशय असे त्यांच्या मनात काही नसतं, पोटात एक आणि ओठात एक असा कधीच प्रकार, कारण मला अनुभव आहे, मी त्यांच्या एकदम आम्ही एका भावासारखं आम्ही राहतोय, त्याच्यामुळं ते असं काही त्यांच्या मनात काही नाहीये, ते रागाच्या भरामध्ये ह्या गोष्टी झाल्या असतील आणि त्याबद्दल मी म्हणतोय की मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतोय.